घाटंजी तालुक्यातील मौजा माणुसधरी ते घोटी जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील जयस्वाल यांच्या शेताजवळील पुलावर यावर्षी झालेलं डांबरीकरण काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अक्षरशः वाहून गेलंय. यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली असून याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. गावकऱ्यांच्या वाहतुकीसाठी हा एकमेव रस्ता असल्याने वाहतुकीची कोंडी झाली आहे. शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी आणि बाहेरगावी जाणाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पुलाची उंची कमी असल्याने नेहमी पुलावरून पाणी वाहते, ज्यामुळे जीव धोक्यात घालून नागरिकांना प्रवास करावा लागतोय. गावकऱ्यांचा आरोप आहे की निवडणुकीच्या वेळी आश्वासने देणारे नेते निवडणुकीनंतर दुर्लक्ष करतात. त्यामुळे प्रशासनाने या गंभीर परिस्थितीकडे तातडीने लक्ष द्यावे. काल झालेल्या ढगफुटीमुळे माणुसधरी शिवार आणि आसपासच्या गावातील उभ्या पिकांचं मोठं नुकसान झालं. यामुळे शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम जनसंपर्क कार्यालयात जाऊन श्री बंडूभाऊ तोडसाम पत्रकार यांच्याशी संपर्क साधून निवेदन देण्यात आले. यावेळी माजी उपसभापती पंचायत समिती घाटंजी श्री रमेश भाऊ धुर्वे, सामाजिक कार्यकर्ते रुपेश मडकाम, भीमराव मेश्राम, श्याम सोयाम, योगेश आडे, भीमराव आडे, सुभाष उईके तसेच शोभा पेंदोर, रेणुका बागडे, सुनीता कुमरे, संगीता कुमरे आणि गावातील महिला तसेच पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीएन न्यूज मराठीसाठी घाटंजीवरून आमचे प्रतिनिधी निलेश कुरमेरकर यांची रिपोर्ट.
काल झालेल्या मुसळधार पावसामुळे माणुसधरी गावामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याकडे अ, प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे आणि आमच्या गावाकडे जाणारा जो मेन रोड आहे माणुसधरी ते घोटी हा पूर्णपणे र पूर्णपणे पुरामुळे रखडलेला आहे. पूर्ण अ, पूर्ण डांबरीकरण अ, उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याचं दुरुस्ती कर करण्यात यावं. या यासाठी जे शाळेमध्ये जाणारी मुलं आहेत यांना खूप नुकस अ, शाळेसाठी जाण्यासाठी अ, अडथळा निर्माण होत आहे. त्याकडे आपण लक्ष द्यावं ही आम्ही विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.